मी पूर्ण मतदारसंघ फिरलो, मला एकाही गावामध्ये निराशाजनक चित्र दिसलं नाही, जयप्रकाश दांडेगावकर यांचं प्रतिपादन. राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे दांडेगावकर यांची बाभुळगाव सर्कलची बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या गटामध्ये प्रवेश केल्याचं दिसून आलं. त्याप्रमाणे याही वेळी हजारो नागरिक उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडनं उभे असलेले जयप्रकाशजी दांडेगावकर भाषणामध्ये बोलताना काय म्हणाले पाहूयात.
तर कुणाचंही मन तिकडं नाही, पण आपल्याकडेही मन परिवर्तित करायला आपण दीड महिना पूर्ण मतदारसंघ फिरलो. मला एकाही गावात निराशाजनक चित्र दिसलं नाही. सगळ्या गावाच्या मनामध्ये की आपली चूक झाली, जशी माझी चूक झाली मला वाटतंय तसं मतदाराला सुद्धा एकोणीसची चूक झाली हे वाटायला लागलंय. आणि ती चूक दुरुस्त करायची असेल तर आपल्याला उद्याच्या वीस तारखेला सगळ्यांना चार दिवस कष्ट करून हे बदल करावे लागतात. कुणी आमदार येवो, त्या आमदारांना ग्रामपंचायत सोसायटी बारीक बारीक याच्यात हस्तक्षेप नाही केला पाहिजे. कुठलं कार्यकर्ता आलं की एक बाजू त्याच्यावरनं फोन नाही करायचा. खरं कोणाचं खोटं कोणाचं तपासायचं, मग पोलीस स्टेशनला फोन केला पाहिजे. पण पाच वर्षात बुडवा बुडवीचा धंदा सुरू झालाय. पाच वर्षामध्ये कोणाला बुडवायचं असे त्वेषाने गाव येतात. माटेगावचा एक तरुण मुलगा आहे, त्याचं मित्रमंडळ, त्यांना भाषणात सांगितलं, मी तुमचाही नाही, नवघरेचाही नाही, दोघाची दुश्मनी नाही, दोस्ती नाही, मी देवेंद्राचा दुश्मन आहे म्हणला. त्याला घरी बसवायसाठी मी माटेगाव पूर्ण जोडून देतो तुम्हाला.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.